महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आमचे प्रतिनिधी अत्तदीप धुळे यांचा विशेष ग्राउंड रिपोर्ट. उमरखेड प्रेस क्लबची नवीन कार्यकारिणी जाहीर. तालुका अध्यक्षपदी श्यामभाऊ धुळे तर सचिवपदी प्रसेनजीत दिवेकर यांची निवड. दिनांक सहा जानेवारी पत्रकारिता दिनाचं औचित्य साधून उमरखेड शहरातील रेस्ट हाऊस येथे अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी उमरखेड प्रेस क्लब नवीन पत्रकार संघ तयार करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती दिनी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. उमरखेड तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यकारिणीचे निर- नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून श्यामभाऊ धुळे, संपादक जनहित ट्वेंटी फोर न्यूज, उपाध्यक्षपदी सिद्धार्थ दिवेकर तर सचिवपदी प्रसेनजीत दिवेकर यांची निवड झाली. कोषाध्यक्षपदी बबलू भालेराव तर कार्याध्यक्षपदी सिद्धोधन दिवेकर, निशांत मनवर, संघटकपदी अत्तदीप धुळे, प्रवीण इंगळे तर सदस्य म्हणून प्रफुल्ल दिवेकर इत्यादींची निवड झाली. वरील सर्वांची उमरखेड प्रेस क्लब या निवड झाल्याबद्दल तालुक्यातून व नवीन पत्रकार संघावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या बैठकीचे सूत्रसंचालन पत्रकार सिद्धार्थ दिवेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार सुभाष वाघाडे यांनी केले. या नवनिर्वाचित कार्यकारिणीचे सर्वच स्तरावरून कौतुक केले जात आहे. विजय वाठोरेसह मी रमेश पंडित, उमरखेड.